एका साईडला दिवाळीच्या फराळाचं ताट आणि एका साईडला वेट लॉस, मग ह्या दोन्ही गोष्टी मॅनेज कशा करायच्या? तर नक्कीच मी Dr. Varsha, Dr. Varsha's Fitness Mantra या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ यासाठीच बनवलेला आहे की आपला दिवाळी सण खूप मोठा सण आहे, वर्षातून एकदा येणारा आणि सणांचा राजा असा असलेला सण जवळ आलेला आहे. आपली सगळी तयारी सुरू आहे, शॉपिंग चालू आहे किंवा किराणा भरणं किंवा काय आपल्याला मिठाया करायच्या, काय आणायच्या, ह्याची सगळी लिस्ट तयारी सुरू असते. पण अशा वेळी जे हेल्थ कॉन्शियस आहेत किंवा वेट लॉस जर्नीमध्ये भाग घेतलेला आहे, त्यांनी वेट लॉस खूप छान झालेला आहे त्यांचा, किंवा वेट लॉस करायचा आहे आणि वजन वाढू नये यासाठी सुद्धा जे जागरूक आहेत, तर अशांसाठी थोडंसं मनात धाकधूक असते की आता दिवाळीचा फराळ खाल्ला तर आपले वजन वाढेल, मग कसं मॅनेज करायचं? तर नक्कीच ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, कारण वजन वाढल्यानंतर ते कमी करणं खूप अवघड जातं. आणि यासाठीच आज मी या व्हिडिओमध्ये फक्त 5 अशा टिप्स तुम्हाला सांगणार आहे. त्या तुम्ही जर फॉलो केल्या तर नक्कीच तुमचं वजन वाढणार नाही, किंवा चांगल्या फॉलो केल्या ह्या टिप्स तर तुमचं वजन कमी होऊ शकतं. म्हणजे सगळं फराळ खाऊन हे महत्त्वाचं आहे की असं नाही की तुम्हाला हे खायचं नाही, दिवाळीचं गोड खायचं नाही किंवा तळलेलं तुपकट खाऊ नका, असं अजिबात सांगणार नाही, कारण मी स्वतःसुद्धा हे सगळं एन्जॉय करणार आहे. आपण इतर वेळीसुद्धा हे सगळं खात असतो, वर्षभर कधी ना कधी करंजा, लाडू किंवा शंकरपाळे हे सगळं होत असतं, पण तरी दिवाळीचा एक वेगळंच फिलिंग असतं आणि दिवाळीमध्ये हे सगळे पदार्थ आवडीने आपण खातो. याचं कारण अजून एक आहे, म्हणजे दिवाळीमध्ये शक्यतो थंडी सुरू झालेली असती आणि आपल्याला एनर्जीची गरज असते, आपली मेटाबॉलिझम खूप फास्ट झालेला असतो, त्याच्यामुळे आपल्याला सारखी भूक लागत असते. मग अशा वेळी दिवाळीमध्ये जे तेलकट, तुपकट किंवा जास्त गोड असलेले, जास्त कॅलरीज असलेले पदार्थ केले जातात. हे याचं कारण हेच आहे की या दिवसांमध्ये जास्त भूक लागत असते आणि मग हे पदार्थ खाल्ल्यानंतर आपण ते पचवू शकतो, एवढी आपला मेटाबॉलिझम चांगला असतो. मग त्याच्यामुळंच दिवाळीचं सगळं खायचं आहे आणि छान वेट लॉस पण आपल्याला होणार आहे. तर नंबर 1, पोर्शन कंट्रोल. मग याच्यामध्ये पोर्शन कंट्रोल म्हटलं तर कमी खाणं असं बऱ्याच वेळा वाटत असतं. तर मी जो डाएट बनवलेला आहे याच्यामध्ये सर्व खाऊन आपल्याला वजन कमी करायचं आहे. त्याच्यामुळे आपण काय करू शकतो की जर तुम्हाला सकाळी नाश्त्यामध्ये जर सगळे पदार्थ दिवाळीचे खाण्याची आवड असेल, इच्छा असेल तर तुम्ही ते करू शकता. म्हणजे आपण पूर्ण डिशमध्ये चिवडा, लाडू, करंजी, शंकरपाळे, करंजे जे काय आपण मिठाई बनवलेली आहे ते पूर्ण तुम्ही सकाळी नाश्त्यामध्ये एक डिश भरून हा सगळा फराळ करू शकता. साधारण ते 800 ते 900 कॅलरीज याच्यामधनं आपल्या शरीरात जाणार आहेत. मग एवढ्या कॅलरी आपण एकदा सकाळी घेतल्यानंतर नंतरच्या कॅलरीज आपण मॅनेज करायच्यात. म्हणजे दुपारचं जेवण किंवा संध्याकाळचं जेवण जे आहे तर ते जेवण थोडंसं कमी कॅलरीज घ्यायचं आहे मग, आणि त्याच्यामध्ये फराळाचा कुठलाही पदार्थ घ्यायचा नाही. म्हणजे दिवसभर तुम्ही सकाळी जर नाश्त्यामध्ये तुम्ही फराळाचा पदार्थ घेतला असेल तर दिवसभर फराळाचा एकही पदार्थ खायचा नाही.
मग त्याच्यामध्ये दुपारच्या जेवणामध्ये आपण एक वाटी घट्ट वरण किंवा भरपूर सॅलड घेऊ शकतो आणि त्याच्यामुळे आणि भाजी भरपूर खाऊ शकतो त्याच्यामध्ये आणि चपाती किंवा भाकरीचं प्रमाण थोडंसं कमी करू शकतो. म्हणजे त्याच्यामुळं आपल्याला कॅलरीज थोड्याशा कमी होतील आपल्या जेवणामधल्या आणि थोडं कॅलरी मॅनेजमेंट जमून जाईल. किंवा मग संध्याकाळचं जेवण आहे, तुम्ही थोडंसं लाईट घेतलं, स्किप करायला जमत असेल तर स्किप करू शकता किंवा मग तुम्हाला भूक लागली तर थोडंसं एखादी वाटी सूप घेतलं भाज्यांचं, सॅलड घेऊ शकता किंवा मग जास्त मुगाची डाळ आणि थोडंसं तांदूळ घालून आपण मूग डाळीची खिचडी करू शकता. त्याच्यामध्ये भरपूर भाज्या घालून ही जर खिचडी तयार केली तर त्याच्यामुळे तुमचं पोट पण भरण आणि कॅलरीजतून सुद्धा म्हणजे कॅलरीचं गणित आहे ते थोडं मॅनेज होईल. हे असं तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर सेकंड पॉईंट जो आहे तो म्हणजे आपण हे सगळं खातोय, मग त्याच्यानंतर आपण ग्रीन टी घेणं गरजेचं आहे. कधी घ्यायचा तर नक्कीच मी सांगेल की आपण प्रत्येक खाण्यानंतर म्हणजे सकाळी नाश्ता केल्यानंतर अर्ध्या तासांनी तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता. त्याच्यानंतर जेवणानंतरसुद्धा अर्ध्या तासानंतर ग्रीन टी घ्या आणि संध्याकाळी जर तुम्ही जेवण करत असाल तर संध्याकाळच्या जेवणानंतरसुद्धा अर्ध्या तासांनी तुम्ही ग्रीन टी घ्यायचा आहे. मग हा ग्रीन टी कसा बनवायचा? ग्रीन टी तुम्ही रेडीमेड जो मिळतो तो पण घेऊ शकता किंवा घरगुती पण बनवू शकता. तर याच्यामध्ये तुम्ही पाणी गरम करायचं आहे, कधी तुम्ही त्याच्यामध्ये जिरे, धने हे टाकू शकता. थोडेसे उकळल्यानंतर कोमट आहे त्यावेळेस गाळून ते घेऊ शकता किंवा मग गरम पाण्यामध्ये कधी तुळशीची पानं, कधी आपल्या पुदिन्याची पानं आहेत 2-3 हे टाकू शकता. अशा पद्धतीचा सुद्धा ग्रीन टी घेऊ शकता. ग्रीन टीमुळे काय होणार आहे की तुम्ही ज्या एक्स्ट्रा कॅलरीज घेणार आहेत त्या लवकर डायजेस्ट व्हायला मदत होणार आहेत. म्हणजे आपण जे काही खाल्लं आहे त्याचं डायजेशन व्यवस्थित झालं तर एक्स्ट्रा ब्लोटिंग होणार नाही. म्हणजे कधी कधी पोट फुगल्यासारखं वाटतं, गॅसेस होतात, तर तो प्रकार होणार नाही. त्यासाठी तुम्ही ग्रीन टी घेणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर फक्त जेवणानंतर अर्ध्या तासाने ग्रीन टी म्हणून तुम्ही गरम पाण्यामध्ये हे सगळं घ्यायचं आहे. पण इतर वेळी म्हणजे ते सोडून इतर वेळी थंड पाणी म्हणजे नॉर्मल पाणी तुम्ही पिऊ शकता. ते पाण्याचं प्रमाण पण व्यवस्थित ठेवलं पाहिजे, कारण बऱ्याच वेळा असं होतं की काही जण काय करतात की गरम पाणी पिणं गरजेचं आहे म्हणून मग दिवसभरसुद्धा ग्रीन टी घेऊन दिवसभर कोमट पाणी पित राहतात. मग याच्यामुळं तुम्हाला डिहायड्रेशन होणार आहे, थकवा येणार आहे आणि मग आपला जो काही डाएट आहे तो व्यवस्थित होणार नाही. त्याच्यामुळं नक्कीच इतर वेळी तुम्ही थंड किंवा नॉर्मल पाणी भरपूर प्या. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट कुठला आहे की इव्हनिंग स्नॅक्स. बऱ्याच वेळा आपण सकाळी खाल्लं, दुपारी खाल्लं, त्याच्यानंतर संध्याकाळी आपल्याला भूक लागत असते आणि संध्याकाळच्या वेळेस भूक लागल्यानंतर आपल्याला काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं आणि एवढे दिवाळीचे पदार्थ आपण तयार करून ठेवलेले आहेत, मग त्याच्यातलंच एक काहीतरी चकली किंवा मग कुरकुरीत चिवडा वगैरे असं खाण्याची इच्छा होते आणि आपण ते खातो. मग त्याच्यामधनं सुद्धा एक्स्ट्रा कॅलरी आपल्या शरीरात जाणार आहेत. तर मग हे टाळण्यासाठी आपण काय करायचं, त्यावेळेस आपल्याला भूक तर लागली, काहीतरी खायचंच आहे, मग त्यावेळेस काय करायचं, एक छोटासा कांदा बारीक कट करायचा, एक टोमॅटो बारीक कट करायचा, त्याच्यामध्ये मुरमुरे, साधे मुरमुरे किंवा मग मुरमुऱ्यांचा चिवडा जर तुम्ही फक्त फोडणी देऊन केलेला असेल तर तो पण चालेल, ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर 1-2 चमचे आपण शेंगदाणे घेऊ शकता, फुटाणे किंवा डाळे घेऊ शकता, ते पण चवीसाठी घेऊ शकता. त्याच्यामध्ये तिखट मीठ चवीनुसार टाकू शकता. चाट मसाला टाकायचा आहे थोडंसं चटपटीत होण्यासाठी, वरनं कोथिंबीर, लिंबू पिळू शकता. आणि हे जे तयार झालेले आहेत ते तुम्ही जर खाल्लं तर तुमचं पोट पण भरणार आहे, कॅलरीज पण तुमच्या शरीरात कमी जाणार आहेत आणि काहीतरी चटपटीत खाल्लं हे सुद्धा होणार आहे. त्याच्यामुळे हे असं करू शकता. त्याच्यानंतर पुढचा चौथा पॉईंट काय आहे की शक्यतो आपण आता बऱ्याच वेळा जे पदार्थ बनवतो ते खूप तळलेले असतात, जास्त तूप असतं, गोड जास्त असतं त्याच्यामध्ये ह्या सगळ्या पदार्थांमध्ये आणि मुख्यतः मैद्याने हे सगळे पदार्थ बनवले जातात. तर मग इथं काय करू शकतो आपण, एक पर्याय मी तुम्हाला देते, शक्य झालं तर तुम्ही ते करू शकता की शक्य झालं तर मैद्याऐवजी गव्हाचं पीठ वापरण्याचा प्रयत्न करा. म्हणजे शंकरपाळे आहे त्याच्यामध्ये तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठ वापरू शकता किंवा मग मैद्याऐवजी तुम्ही रवा वापरू शकता. म्हणजे करंजीचं सारण आपण करंजीचं जे वरचं कव्हरिंग करतो तर त्याच्यामध्ये पण मैदा वापरला जातो, त्याच्याऐवजी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये रव्याचा वापर करा, हे असं करू शकता. किंवा मग आता सध्या बेक केलेले पदार्थसुद्धा बरेच जण खातात किंवा एअर फ्रायरमध्ये बेक करून खाल्ले जातात बरेचसे घरांमध्ये, तर असा पर्याय तुम्हाला उपलब्ध असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. अशा थोडेसे बदल केले म्हणजे आपण पण आता मॉडिफाय होतोय, मग आपलं खाणंसुद्धा थोडंसं मॉडिफाय केलं तर नक्कीच आपल्याला हेल्थ पण आपली चांगली राहणार आहे आणि सगळं खाऊन आपल्याला वजन मेंटेन ठेवता येईल किंवा कमी करता येईल. आणि पाचवा आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, ही जी दिवाळी आहे ती 8 ते 15 दिवसाची आपली आहे हे आपण लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे 8 दिवस आपली, 8 दिवस आपल्या माहेरची, म्हणजे 15 दिवस तुम्ही हे पदार्थ खाल्ले तर हे चालणार आहे. पण आपल्याला का घरामध्ये आपल्या बऱ्याच काय होतं की आपण बनवतानाच ते खूप दिवस जाईल एवढं बनवतो आणि मग ही दिवाळी 1 महिना 2 महिने म्हटलं तरी चालत राहते. आणि जे पदार्थ केलेले आहेत स्पेशली चिवडा वगैरे, जे चिवडा शेव हे पदार्थ आहेत ते कधी कधी 1 महिनासुद्धा टिकतात आणि आपण ते खात राहतो. मग हे चुकीचं आहे, कारण काय होतं की जेवढे दिवस हे पदार्थ ठेवू आपण, जेवढे जुने होतील हे पदार्थ तेवढ्या त्याच्यातल्या कॅलरी जास्त वाढतात. त्याच्यामुळं हे टाळायचं आहे. आपली दिवाळी चांगली व्हावी, हेल्दी व्हावी आणि आपलं वजन वाढू नये, मेंटेन राहावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर हे नक्की करायचं आहे की एक 15 दिवस तुम्ही हे खाऊ शकता. त्याच्यानंतर मात्र पोर्शन कंट्रोल प्रॉपर करायचं आहे, म्हणजे फक्त एकच पदार्थ, ते पण जर गरज पडली कुठं तुम्ही गेला तर खायचं आहे. या सर्वांबरोबर एक गोष्ट विसरायची नाही, ती म्हणजे एक्सरसाइज. तुम्ही जे काही एक्सरसाइज रोज करताय ते तुम्ही रेग्युलर चालू ठेवू शकता सणांमध्ये सुद्धा, किंवा मग किमान अर्धा ते 45 मिनटं तुम्ही चालणं हे चालू शकता सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळेस चालणं जर चालू ठेवलं तर नक्कीच ह्या कॅलरी मॅनेज करायला किंवा कॅलरी एक्स्ट्रा ज्या झालेल्या आहेत ते कट डाऊन करायला खूप मदत होणार आहे. असं जर केलं तर नक्कीच तुमच्या दिवाळीमध्ये वेट गेन होणार नाही आणि तुम्ही प्रॉपर सगळी दिवाळी एन्जॉय करू शकता, सगळं खाऊ शकता. तर नक्कीच हे सगळं फॉलो करा आणि दिवाळी झाल्यानंतर तुम्हाला काय फरक वाटला, एन्जॉय केली का तुम्ही दिवाळी, हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. Happy Diwali. Thank you.